बोला Jay shree ram, Jay shree ram, Jay shree ram, Jay shree ram. तर Jay shree ram मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे आनंदाचा दिवस, कारण की आज आहे 22 जानेवारी आणि 22 जानेवारीच्या दिवशी Ayodhya मध्ये प्रभू श्रीरामांची स्थापना होत आहे. मित्रांनो, आज बघायला गेलं ना तर प्रत्येक गावामध्ये आनंदाची लहर आहे, कारण की आज प्रत्येक गावामध्ये खूप सारी सजावट असेल आणि संध्याकाळच्या टायमाला एक मिरवणूक नेणार प्रत्येक गावामध्ये आणि आपल्या गावातसुद्धा आज असंच होणार आहे. तर चला आता पाहूया की आपल्या गावात काय सजावट वगैरे केलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आमची गावची सजावट बघितली असेल ना. व्हिडिओला मदत केलेली आहे ती म्हणजे श्रावणीने, कारण की ती गाडीवरती बसली तेव्हा कुठे व्हिडिओ शूट झाली आणि एकदम फास्ट मोशनमध्ये तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फक्त तुम्ही संध्याकाळची मजा बघा, तुम्हाला समजेल कसं होणार काय ते.
संध्याकाळचे 6 वाजता.
सो गाईज, आता आपण निघालो होतो म्हणजे गावात, कारण की प्रभू श्रीरामांची पालखी आता निघलेली आहे. आणि इकडे हा आमचा बोल Jay shree ram. काय काय परत बोल जय. तर आमच्यासोबत आमचे भाऊजी आहेत, तर तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला ना तिकडे पोहोचायचं आहे, नंतर तिकडे काय कार्यक्रम चालू आहे ते बघायचं आहे. तर मित्रांनो, कार्यक्रम हा मारुतीच्या मंदिरामध्ये आहे आणि आता आपल्याला मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. आणि तुम्ही इकडे पाहू शकता रोड वगैरे सर्व काही सजवलेलं आहे, तर तुम्हाला संपूर्ण दाखवतो व्हिडिओमध्ये.
चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं, बजाओ ढोल स्वागत।
काय what happen, what happen? No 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 no, चल तिकडे, तिकडे चल, तिकडे चल, तिकडे बँड वाजायला लागले. तरी बोललो काय विषय होता, उचलून गेला सांगू तिथे आपल्याला. तर चला.
Jay shree ram. तो काय तुम्ही आता पाहिलं असेल काय काय आमच्याकडे उत्सव होत आहे ते रामनवमीचं. तर तिकडे समोर जाऊन तुम्ही पाहू शकता की बँड वाजतात.
राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, राम जानकी बैठे हैं।
असंख्य प्रमाणात पब्लिक आहे काय.
तर गाईज, चला तुम्हाला पालखीचं प्रॉपर दर्शन घडवतो. तर पालखी ही इकडे आहे. सो गाईज, पाहायला गेलं ना तर म्हणजे आता आपल्या गोप्रोची बॅटरी डाऊन झालेली आहे, तर दुसरी बॅटरी घ्यावं लागेल आणि ती दवाखान्यात टाकावं लागेल आणि नंतर पुन्हा एकदा आपल्याला शूट करायला जायचे. तुम्ही पाहू शकता आमच्या गावचा जो वातावरण आहे ना, एकदम हसीमौजिकचा म्हणजे खिलीमिलीचा वातावरण आहे. ते ह्या वातावरणामध्ये आहे ना, तुम्ही पाहू शकता की काय ती सजावट आणि काय तो जल्लोष आहे आमच्या इकडचा.
Jay shree ram. अशा प्रकारे कार्यक्रम इथं समाप्त झालेला आहे.
वाव.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, बोल ना, लाईक शेअर.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ए हाय करो, हाय.
हाय गाईज, बोलो Jay shree ram.
वेट आकाश. Jay shree ram, Jay shree ram.
बोला Jay shree ram, Jay shree ram, Jay shree ram, Jay shree ram. सो गाईज, आता तुम्हाला मी मुलाखत घालवतो. आपले दादा काय बोलता तुम्ही, काय केलं पालखीला?
आज पालखीला लय मजा आली.
हा,
ते बँडवाले बँड लावले, त्यांचं मनापासून आभार मानतो.
आभार व्यक्त करता. अजून
आणि आज पैसा काय धुरला काय सब कुछ उडवलो, फटाकडे पण वाढवली, मजा आली, खूप मजा केली.
मजा आली का नाही? मजा आली का नाही? मग आज 22 जानेवारीच्या दिवशी मी काय म्हणतो, 22 जानेवारीच्या दिवशी आपल्या सर्वांना सुट्ट्या भेटल्या, सुट्ट्यांचा पुरेपूर आनंद घेतला का नाही?
सगळी बारे खूप मजा केली. सुट्ट्या आनंद घेतला, पैसा उसूल.
एकदम कडकमध्ये. काय बोलते मग या गोष्टी, बोला Jay shree ram.
Jay shree ram.
सो गाईज, आजच्यासाठी बस एवढंच. कशी वाटली आजची व्हिडिओ? मजा वाटली असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि लहान पोरं काय म्हणतात ते नक्की बघा एकदा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Jay shree ram.
Jay shree ram.